नमस्कार, मी माधव कदम, नचिकेत कृषी केंद्र वसमत यांचा प्रोप्रायटर. आम्ही सुभाष अण्णा सपकाळ वसमतमध्ये आलेलो आहे. वसमतमध्ये शेत आहे. आपण प्रथम शेतकऱ्याचं नाव जाणून घेऊ. नाव सांगा ना.
सुभाष गंगाराम सपकाळ, वसमत.
मोबाईल नंबर, तालुका.
मोबाईल नंबर 9422557984.
अण्णा, तुम्हाला यावर्षी हळदीच्या उत्पन्नामध्ये काय फरक वाटतो? शेंगामध्ये काय फरक वाटतो? लोकांच्या म्हणजे पाण्याच्या कमतरतेमुळे म्हणा, कशाच्या कमतरतेमुळे लोकांपेक्षा तुम्हाला आवरेज कसा आलेला आहे, ही थोडी माहिती द्या.
काय ते याला सड नाही. सड नसल्यामुळं कांडी म्हणजे लांब झालेली आहे भरपूर. उकलेली आहे.
तरी तुम्हाला उत्पन्नामध्ये समाधान आहेत का?
समाधान बराबर.
बरं, अंदाजा तुम्हाला एकरी उत्पन्न काय येईल अशी अंदाजा सांगा.
यावर्षी कमीत कमी 30 क्विंटल येईल.
येईल 30 क्विंटल. लोकांच्या मानाने तुम्ही म्हणजे समाधानी आहात?
हो, यावर्षी.
हा, तर सर बघू शकता तुम्ही हळदीची साईज बघू शकता, हळदीचं खोंब बघू शकता, कुरकुरीत बघा. तर यावर्षी यायच्या हळदीला अळी वगैरे, अळीचा प्रादुर्भाव जास्त होता किडीचा, पण यायला कुठेही लागू दिला नाही. प्रत्येक वेळेस आपण जसं मार्गदर्शन केलं, त्यांना समजून घेतलं आणि वेळोवेळी त्यांना ड्रिंचिंग फवारण्या केलेल्या आहेत. पण इथून पुढे शेतकऱ्याला काय सांगसाल? आमच्या दुकानावरचं मार्गदर्शन तुम्हाला योग्य वाटते का?
चांगलं वाटते.
चांगलं वाटतं. इथून पुढे शेतकऱ्याला काय सांगणार बाबा आमच्या दुकानबद्दल?
नचिकेत कृषी केंद्रामधून औषधी या मार्गदर्शन चांगलं करतात.
तर तुम्ही माझ्या हातावर आज 2 वर्षापासून करत आहात.
हो.
तुमच्या अजून काय काय पीक आहेत तुम्हाला?
केळी आहे.
हा, केळीमध्ये गेल्या वर्षीचा अनुभव तुम्हाला काय वाटतं?
एक नंबर केळी आल्या गेल्या वर्षी.
हा, बरं. त्याच्या केळी पाहू शकता सर.
25-26 आवरे चालतं गेल्या वर्षी.
25-26 आवरे. आता आपण सुभाष अण्णा सपकाळच्या केळीच्या प्लॉटवर आलेलो आहे. तर याचा केळीचा बगीचा कसा फुललाय ते बघा. पेंद्याची साईज दाखवा सर त्याला. केळीच्या फांद्यामध्ये पानामध्ये गॅप कसा आहे ते बघा. कारण कसं आहे, केळीच्या जे गाभ आहे त्याच्याहून केळी कशा म्हणजे कसा घड पडेल हे याचा अंदाजा लागू शकतो. एवढ्या टेम्परेचर मध्ये याचा बाग असा फुललेला आहे बघा केळीचा.
4.5 महिने.
4,500 बुड आहेत आणि ते स्वतः केळीचे व्यापारी आहेत. त्याला टाइम हे गड्यावर शेती करतात आणि वेळोवेळी मार्गदर्शन जे बी आपण केलं त्याचे वेळोवेळी व्यवस्थापन व्यवस्थित करतात. बरं सुभाष अण्णा, 2 मिनिटं आम्हाला तुम्हाला गेल्या वर्षी जी आपण केळी घेतलेली आहे, किती गेल्या वर्षी आपलं केळीचं बुड होतं?
गेल्या वर्षी 3,000 होतं.
3,000. तर गेल्या वर्षीच्या जे आपण ट्रीटमेंट तुम्हाला दिलं, गेल्या वर्षी आपल्याला केळीमध्ये तुम्हाला समाधान झालं की नाही?
भरपूर समाधान.
बरं, गेल्या वर्षी तुम्हाला कितीची रास आलती अंदाजे सांगायची?
तरी 23-24 आली.
23-24. तर अंदाजा आपल्याला खर्च किती आणि उत्पन्न किती झालं त्याच्यामध्ये?
आम्हाला खर्च आला 1,10,000.
हा, उत्पन्न किती झालं?
14,50,000.
14 लाख. हे बघा, हे म्हणजे मी मनानं सांगत नाही, शेतकरी समोर आहे. शेतकऱ्याचं काय आपल्याला घ्यायचं नाही, शेतकऱ्या काय मला दोन पैसे देणार नाहीत. बघा त्याचे ते उत्पन्न बघा. आणि विशेष म्हणजे काय, माणसावर शेती करून घेतात ते. व्यापारी असून सुद्धा वेळोवेळी शेतामध्ये येणं आणि या वेळेस एवढा केळीचा बाग फुलविणं आणि व्यवस्थितरित्या मार्गदर्शन ऐकिणं आणि टायमा टायमाला करणं ही सर्वात मोठी बाब आहे. तर एवढं बोलून माझे दोन शब्द संपतो.